धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. कुस्ती सुरू होते.
दोन्ही पैलवान आखाड्याजवळ या. अमित गायकवाड पुणे जिल्हा लाल पट्टी विरुद्ध विजय पवार अहमदनगर निळी पट्टी.
हर्षवर्धन पठाडे हात वर करा. हर्षवर्धन. विशाल कोकरे सातारा. विशाल
हो वा शबास, अशी काटे की टक्कर पहा. शून्य चार गुण फलक. तीन तीन मिनिटाच्या दोन राऊंड मध्ये सर्व काही करायचंय आणि तासन तास चालणार मल्लयुद्ध. आता काळ बदलला, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि म्हणून दोन हजार बारा लंडनच्या ऑलिम्पिकमध्ये ऑलिम्पिकला कुस्ती ठेवायची की नाही हा ऑलिम्पिक संघटनेचा त्यावेळेस निर्णय झाला की कुस्तीत बदल झाले पाहिजेत. कुस्तीत बेसबॉल ठेवायचा का सॉफ्टबॉल ठेवायचा का कुस्ती, मतदान झालं आणि कुस्तीच्या बाजूनं मतदान झालं. कारण ऑलिम्पिकमध्ये जर कुस्ती राहिली नसती तर कुस्तीला निश्चितपणे उतरती कळा लागली असती. ही भारताची मल्लविद्या जगामध्ये पोचली गेली आणि म्हणून त्यामध्ये नियम आले तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड. पूर्वी वीस वीस मिनिटाचे असायचे, तीन तीन मिनिटाचे तीन राऊंड सुद्धा असायचे. पहिले वीस मिनिटाचे राऊंड व्हायचे किंवा बेमुदत निकाली कुस्त्या, बेमुदत तिकीट लावून मैदान व्हायची आपल्या पुण्यात, कोल्हापूर, सगळं ऑल महाराष्ट्रात. इतकं कुस्तीला झुंडीच्या झुंडी पैलवानांच्या जर रस्त्यावरून चालले लोक पाहत राहायची, असा तो एक काळ होता. आणि संपलेल्या कुस्ती निळी पट्टी बांधलेली पैलवान सुशांत कर कोल्हापूर विजयी.
हप्ते भरण्याचा प्रयत्न आहे.
चला अतुल डावरे, शबास अतुल. उदयराज वाघमारे, हा पोरं बघा ना आता कशी लगेच तयारच आहेत, त्यांना माहिती आहे आता बारा वाजवायचे नाहीत. हा तेवढ्या कुस्त्या आहेत तेवढे चालणार नाही, परंतु असं एक एक मिनिट जर वायाला गेलं तर बाराच वाजतील, बरोबर का नाही? प्रत्येक कुस्तीला पाच मिनिटं जर वाया गेली तर काढा. बहात्तर कुस्त्या आहेत आज एका मा आखाड्यावरती, अजून बहात्तर कुस्त्या.
स्कोर करा पैलवान.
त्यामुळं एका कुस्तीचा वेळ आहे सहा मिनिटं, एक दोन मिनिटं इकडे तिकडे जातात. त्यामुळं एका कुस्तीचं मग बहात्तर कुस्त्याचं गणित करा एका आखाड्याचं. दोन्ही आखाड्याला तेवढ्याच कुस्त्या आहेत, दोन नंबरलाही तेवढ्याच. चला पुढचे पैलवान अजित गायकवाड पुणे जिल्हा लाल पट्टी, विजय पवार अहमदनगर निळी पट्टी. आखाड्याजवळ येऊन थांबायचंय. पट्टी बांधून तयार.
कुस्ती करा पैलवान, पुढची कुस्ती तयार राहायचं आहे.
पट्ट्या तिकडे नसतील तर इकडे सांगा, पट्टी नाही, लगेच पट्टी हजर होईल.
नाथा पवार सांगली तांबड्या पट्टीमध्ये, मुचंजेर सरनोबत धाराशिव निळ्या पट्टीमध्ये, चंद्रशेखर गवळी धुळे तांबड्या पट्टीमध्ये, कार्तिक घावडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
फक्त जाताना पट्ट्या सोडायच्या, मग पट्ट्या संपणार नाही.
गाफील राहायचं नाही पैलवान, तिथं पकड झाली तुम्ही जबाबदार राहाल.
विसरून जातात पैलवान जाताना, पायात तशीच पट्टी जाते, मग तिकडे गेल्यावर तिकडेच सोडून देतात पट्टी. हा, त्यामुळं पट्ट्या लक्षात राहत नाही. शक्यतो पैलवानांनी पट्ट्या सोडून सोडूनच जायचंय पट्टी.
कुस्ती करा पैलवान. आजचा तरुण विनाशाच्या कडेवर उभा आहे. विनाशाच्या कडेवर उभ्या असणारा तरुणाला दिशा देण्याचं काम जर कोण करत असेल तर ही कुस्ती करते. म्हणून जमलेल्या तरुण मित्रांना मी या मैदानाच्या निमित्तानं आव्हान करतोय की सर्वच काही पैलवान होणार नाहीत. आपण व्यायाम करा, आपलं घर या ठिकाणी स्वच्छ आणि निर्मल बनवा आणि आपला जिल्हा, आपलं राज्य आणि राष्ट्र बलवान बनवा. ज्या देशाचे तरुण सशक्त तो देश बलवान आणि सशक्त असं असं समजलं जात आहे.
नवनाथ डमाळ सर, रोहिदास पाबले, रवी बोत्रे सर, ज्युरी अपील कमिटी आंतरराष्ट्रीय पंच नवनाथ डमाळ, आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आंबले, रवी बोत्रे सर.
म्हणून जमलेल्या तरुण मित्रांना या मैदानाच्या निमित्तानं मी आव्हान करतोय की आपण व्यायाम करा.
चला
स्कोर आहे झिरो एक, झिरो एक आहे.
वा,
हा बोला.
चॅलेंज झालेलं आहे ब्ल्यूचं.
विश्रांतीनंतर कुस्तीला प्रारंभ होतोय.
रेडचा दोन पॉईंट दिले तर एकच आहे असं कोचचं म्हणणं आहे. पाहूया आता आपली तज्ज्ञ मंडळी आहेत ना,
विश्रांतीनंतर कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
तज्ज्ञ मंडळी आहेत. देख रहे भाई, टेंशन मत ले, देख रहे कोच साहब, कोच साहब आपका देख रहे, चैलेंज है तो देख रहे, कोई चिंता मत करो. हाँ,
डोक्याला डोकं लावून पैलवान थांबू नका. क्रमक फक्त एका गुणाची नोंद आहे.
एकसठ किलो तयारीला लागा. सूरज अस्वले लालपट्टी, ज्योतिबा अटकळे निळी पट्टी, काटे की टक्कर. पहिली जबरदस्त एकदम खतरनाक कुस्ती. दोन चॅम्पियन मध्ये मुकाबला.
पैलवान वेळेला फार महत्व आहे.
सूरज अस्वले, ज्योतिबा अटकळे.
वेळेकडं महत्व देणं पैलवानांचं.
माती आखाडा एक नंबर चॅलेंज आलं होतं. ब्ल्यू टू रेड वन रिव्हर्सलचा एक. Blue two red one.
Challenge success. वा,
पॅसिव्हिटीचा गुण मिळालेला आहे रेडला.
एक मिनिट.
परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. एक दोन स्कोर आहे. रेड एक, ब्ल्यू दोन. नाथा पवार सांगली विरुद्ध मुतंजर सरनोबत धाराशिव.
अमित गायकवाड लालपट्टी बांधा, आखाड्याजवळ या. विजय पवार अहमदनगर निळीपट्टी माते आखाड्याजवळ या. लाल एक निळा दोन. झालं क्लिअर? कोसाब क्लिअर हो गया? ओके. हा, समाधान झालं पाहिजे सगळ्यांचं, कुणावरती अन्याय होणार नाही, कारण वर्षभर पैलवान मेहनत करत असतात आणि मग एक पॉईंट किंवा दोन पॉईंट न एक एक पॉईंटसाठी पदक हुकतं, मिनी सेकंदानं पदक हुकतं. ऑलिम्पिकच्या खेळाडूला विचारा, ऑलिम्पिकच्या स्पर्धकांना विचारा, एक पॉईंट आणि एक मिनी सेकंद काय असतो, सेकंदावरती खेळ असतो त्याप्रमाणे. म्हणून ही पारदर्शकता आली बोर्डवरती. आपल्या पवन बेंद्रे शिरूरचे सुपुत्रांना हे सॉफ्टवेअर आणलं. आणि तर पहिला वेळाधिकारी असायचा, वेळेवरती घड्याळावरती चालायचा खेळ. वा, पटात मारण्याचा प्रयत्न
धमाखसाची कुस्ती आहे. सहा मिनिटामध्ये पैलवान थकतात. स्पर्धेतली कुस्ती. एकेरी पट, सुंदर एकेरी पट काढलेला आहे, परंतु कुस्ती
जबरदस्त.